घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, रथ घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
हर घर तिरंगा. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सोलापूर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शीतल तेली उगले, प्रशासक तथा आयुक्त, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
मी पत्रकार विजयकुमार उघडे, दैनिक जय हो, साप्ताहिक जय होचे संपादक असून आज स्वतंत्र दिनाच्या सर्व भारतवासियांना, माझ्या पत्रकार बांधवांना मनापासून शुभेच्छा. मी उपोषणाला बसण्याचे आजचे कारण असे की दैनिक जय हो, साप्ताहिक जय हो हे मागील अनेक वर्षापासून स- सतत अंग प्रकाशित असलेले वृत्तपत्र आहे. तर महानगरपालिकेने मागील काही वर्षापूर्वी मला स्थायी समितीमध्ये जागा जय हो वृत्तपत्राच्या कार्यालयासाठी देण्यात आली होती. त्या जागेवरती सोलापूर शहरामध्ये सध्या खंडणी बहादूर म्हणून प्रसिद्ध असलेली संभाजी आरमार संघटना या कार्यकर्त्यांनी माझी जागा दहा बाय दहाची जागा असली ती जागा बळकवलेली आहे. तर मीही त्यांना विचारणा करण्यात गेला असता मला असली भाषेत शिव्यागाळी केली व दमदबाजी केलेली आहे. तर तू काय रे, तू लय मोठा लागून गेला, कुठल्या जातीचा काय मला देणं घेणं करत नाही. मला जातीवाचक शिव्यागाळी करून माझा चार चौघामध्ये रस्त्यावर भर रस्त्यात माझा अपमान केलेला आहे. त्यामध्ये एक नंबर कृत्य करणारा श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, प्रवीण मोरे व करण कुट्टा तसेच संभाजी आरमारचे संघटनेचे पदाधिकारी यांनी जागा बळकूनच्या बळकून मला उलटं मला दमदाटी केलेले आहेत. तर संभाजी आरमारचा श्रीकांत डांगे व वाघमोडे म्हणतो असे एक जागा नाही रे, आम्ही सोलापूरला पन्नास एक जागा बघितलो बळकवलं, आमचं कोण फरक पडत नाही, माझं कोण वाकडं करत नाही, कुठं जायचं जा, अशी आरवी रुवीची भाषा करून संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांनी मला धमकवलेलं आहे. आणि धमकूनच्या धमकून त्यांचे बोलण्याची भाषा अशी की अशा सोलापुरामध्ये अनेक जागा आहेत, काय घ्यायचं घेईन, काय उघडून घ्यायचं घे, अशा भाषेमध्ये मला सतत त्यांनी दम दिलेला आहे. याबाबत मी महानगरपालिका आयुक्त मॅडम यांच्याशी प्रत्यक्ष भेटून मी सूचना माझी तक्रार निवेदन दिलेलं आहे, पोलीस आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकारी साहेब यांनाही मी निवेदन दिलेलं आहे. पण आजपर्यंत मला न्याय मिळाला नाही म्हणून आज भारत स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षे झाले तर मला परत आज रस्त्यावर उपोषण बसायची पाळी येत आहे.
उपोषणाला बसला असता आज उपोषणाचं जे के- जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट म्हणून प्रसिद्ध आहे गेल्या अनेक वर्षापासून, त्या पूनम गेटला उपोषणाला बसण्याची जागा नाही. तर मला मी नावाने उघडे आहे, तर मला उघडे ह्या नावाने मला भर रस्त्यात रस्त्यामध्ये बसून मला न्याय मागायची पाळी आली. असे हे प्रशासनाचा भोंगळा कारभार चालू आहे. तर जे माझे निर्मल कुमार फडकुले पैसे असलेली दहा बाय जागाची दहा बाय दहाची जागा हे भूमी मालमत्तेचे अधिकारी व संभाजी आरमारचे कार्यकर्ते संगनमत करून ती जागा बळकवलेली आहे. तर ते अकरा महिन्याच्या करारात त्यांनी जी घेतलेली जागा त्याच्यावर ह्यापुढे जागा देऊ नये, महापालिकेने ताब्यात द्यावी आणि मला जी दिलेली जागा आहे ती माझ्या ताब्यात द्यावी ही माझी विनंती आहे.